नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण भोगीच्या दिवशी केली जाणारी तीळ लावलेली बाजरीची भाकरी कशी करायची ते अगदी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. अगदी पहिल्यांदा जरी करत असाल तरी पातळ अशी भाकरी कशी करायची ते पाहणार आहोत आपण. अगदी पीठ मळण्यापासून भाकरी कशी थापायची आणि भाकरी कशी शेकायची ते मी डिटेलमध्ये सांगणार आहे. टीप नंबर 1, पहिल्यांदा आपण बाजरीचे जे पीठ घेणार आहोत ते शक्यतो ताजं असावं, म्हणजे खूप दिवसाचं जुनं नसावं. खूप जुनं असलं की भाकरी थापता येत नाही, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं म्हणजे भाकरीची चव आणखीन वाढते. आणि अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम पाणी मिक्स करायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करून आपण इथे मीडियम असा गोळा मळून घ्यायचा आहे. भाकरीचं पीठ तुम्ही जेवढं छान मळाल तेवढी भाकरी सरसर अशी सरकली जाते आणि छान अशी भाकरी होते. तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ मळलं जातं आहे आपलं. अगदी खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता परातीला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे. मस्त असा आपला मऊसूद असा भाकरीचा गोळा मळून झालेला आहे. आता तुम्ही पहिल्यांदा भाकरी करत असाल तर छोटा गोळा घेतलात तरीसुद्धा चालेल. आता इथे मी मीडियम असा साईजचा गोळा घेते आणि पातळ अशी भाकरी कशी करायची किंवा भाकरी कशी थापायची ते आता आपण पाहूयात. हे बघा, एक गोळा करून घेतलेला आहे इथे मी. बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवून देऊयात. आता हा गोळा परातीवर ठेवायचा आहे, परातीमध्ये ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे गोल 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 करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या भाकरीला भेगा पडत नाहीत, चिरा पडत नाहीत. हे बघा, आता हातावर असा हा गोळा घ्यायचा आहे, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि हातावरच थोडासा गोळा पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भाकरी आहे ती सगळ्या बाजूनी सारखी अशी थापली जाते. हे बघा, अशा पद्धतीने आणि गोल गरगरीत अशी आपली भाकरी होते, तुम्ही बघू शकता. आता खाली थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि थोडेसे तीळ पसरवून घेऊया, कारण आपण ही भोगीच्या दिवशी करणार आहोत. हे बघा, आणि थोडंसं वरून आपण आणखीन तीळ पेरूया आणि अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता सर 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 अशी भाकरी आपली थापली जाते. हे बघा, अशा पद्धतीने भाकरी थापून घेऊया. अर्धी भाकरी थापून झाल्यानंतर पुन्हा ही भाकरी आपण उचलून घेणार आहोत. हे बघा, जास्त पीठ खाली नाही पसरवून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता अर्धवट भाकरी थापून झाल्यानंतर पुन्हा एकदा भाकरी आपण उचलून घेणार आहोत आणि पुन्हा थोडंसं पीठ खालून पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं खाली पीठ पसरवून घेऊया आणि पुन्हा आपण भाकरी थापून घ्यायची आहे. वरून थोडेसे तीळ आणखीन पेरूयात, म्हणजे भाकरी छान दिसते अशी. हे बघा, आणि सारखी अशी भाकरी थापून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात भाकरीला भेगा पडलेल्या नाहीत आणि सरसर अशी भाकरी आपली थापली जाते. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही भाकरी करत असाल तर ह्या स्टेपनी जर तुम्ही भाकरी केली तर अगदी छान अशी भाकरी थापली जाते. अगदी पातळ अशी हवी तेवढी मोठी आपली भाकरी थापली जाते, तुम्ही बघू शकता.
छानच अगदी पातळ अशी भाकरी करते मी, तुम्ही बघताय, तुम्हाला समजतच असेल. हे बघा, आता आपली भाकरी थापून झालेली आहे. एक साईडला आपण तवा तापत ठेवलेला आहे. आता भाकरी तव्यावर टाकताना खालची पिठाची बाजू आहे ती वरच्या साईडला घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती पातळ झालेली आहे. तवा पण छान तापलेला आहे. आता ही पिठाची बाजू आपण वरच्या साईडला घेऊया आणि अशीच तव्यावर टाकायची आहे. तवा छान तापलेला आहे. आता अशी भाकरी तव्यावर टाकायची आहे आणि एक मिनिटभर झाला की थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता भाकरीला सारखं असं पाणी लावून घेऊया आणि पाणी लावल्यानंतर एक मिनिटभर झाला की भाकरी आपण पलटी करायची आहे. हे जे आपण पाणी लावतो ते सुकण्याच्या आधी आपण भाकरी पलटी करायची आहे, नाहीतर भाकरीला भेगा पडतात. आता एक मिनिटभर झालेला आहे. आता आपण भाकरी पलटी करूया. तुम्ही बघू शकता पाणी अगदी थोडंसं सुकलेलं आहे. आता या स्टेजला आपण भाकरी पलटी करून घ्यायची आहे. आता आणखीन 2-3 मिनटं खालची साईड शेकून घेणार आहोत. खालची साईड शेकायला एक 2-3 मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता अगदी गोल गोल गरगर अशी भाकरी आपली फिरते. खालची बाजू पण आपली छान शेकून झालेली आहे. आता आपण पलटी करूया आणि रुमालाच्या मदतीने किंवा रुमालाच्या साहाय्याने आपण थोडीशी प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून अशी टम्म अशी आपली भाकरी फुगली जाईल. ज्या साईडनी हवा जाते त्या साईडनी थोडंसं प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पूर्ण अशी भाकरी आहे ती फुगली जाते आपली. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आपली बाजरीची तीळ लावलेली भाकरी तयार आहे. छानच अगदी पातळ अशी आणि टम्म फुगलेली भाकरी आणि भोगीची भाजी, हे खाण्याचं जे सुख आहे ते शब्दात नाही सांगता येणार. हे बघा मस्त अशी दोन्ही साईडनी छान अशी शेकून झालेली आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि काढून घेऊया. छानच. आता तुम्ही बघू शकता दुसरी पण भाकरी छान अशी आपली फुगलेली आहे. हे बघा छानच दुसरी भाकरी पण छान अशी फुगलेली आहे, ती सुद्धा आपण काढून घेऊया. आणि भोगीची भाजी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने तो सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो नक्की पहा तुम्ही. आणि अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाद्यरुची चॅनल आवडत असेल तर तुमच्या कमेंट नक्की कळवा. तुम्हाला आता मी दाखवते किती पातळ अशी झालेली आहे आपली भाकरी आणि खूप मोठी पण झालेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी पापुद्रा छान असा सुटलेला आहे. हे बघा गरम गरमच आहे, वाफ निघते बघा.
पुन्हा भेटूया साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.